अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, उद्या 12 फेब्रुवारी 2025 वार बुधवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्या म्हणजे 12 तारखेला आलेली आहे माघ महिन्यातील माघी पौर्णिमा. बघा, वर्षभरात येणाऱ्या ज्या 12 पौर्णिमा असतात त्यापैकी काही पौर्णिमा ह्या खूप महत्त्वाच्या आणि अत्यंत प्रभावी मानल्या जातात. त्यापैकीच माघ पौर्णिमा ही उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी, सत्यनारायण करण्यासाठी आणि लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी ही पौर्णिमा विशेष महत्त्वाची मानली जाते. खरं तर पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांची एकत्रित पूजा करण्यासाठी समर्पित असते. असंख्य लोक पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण करतात, ब्राह्मणांना ब्राह्मण भोजन करतात, ब्राह्मणांचं ब्राह्मण भोजन करतात. बऱ्याच वेळा या दिवशी धार्मिक ठिकाणी म्हणजे बरीचशी लोकं, भाविक जे लोक आहेत ते धार्मिक ठिकाणी जातात, तिथे जाऊन पवित्र जे स्नान असतं ते स्नान करतात. या दिवशी खरं तर उपाय आणि सेवांना विशेष महत्त्व दिलं जातं. त्यामुळे आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या पौर्णिमा तिथीचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळीच आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर ही एक वस्तू ठेवायची आहे. ही एक वस्तू जर उद्याच्या दिवशी तुम्ही घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर ठेवली तर लक्षात ठेवा, आयुष्यभर तुमच्या घरामध्ये बरकत येईल, प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होईल, सकारात्मकता येईल, तुमच्या पतीची, तुमच्या कुटुंबाची, तुमच्या मुलांची भरभरून प्रगती होईल. ही एक वस्तू तुमचं भाग्य, तुमचं नशीब बदलवण्यासाठी तुम्हाला कमालीची मदत करून जाईल. खरं तर प्रत्येक पौर्णिमेला मी स्वतः जो उपाय करत असते, ज्या उपायाने मला असंख्य पटीने लाभ झालेला आहे, तोच उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगत आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, सकाळी लवकर उठायचं आहे. ज्यांच्या आजूबाजूला कुठे धार्मिक क्षेत्र असेल तर तिथे जायचं आहे, तिथे जाऊन स्नान करा. नाही तर घरीच अंघोळीचं जे पाणी आहे त्यामध्ये गोमूत्र, गंगाजल, थोडंसं एक चिमूटभर हळद हे सगळं मिक्स करून स्नान केलं तरीही चालेल. घराच्या आतमध्ये सगळ्या कानाकोपऱ्यांमध्ये थोडीशी चिमूटभर हळद आणि पाणी, म्हणजे हळदीचं जे पाणी असतं हे संपूर्ण घरभर शिंपडा. उंबरठ्याला हळदीचं लेपन करा, तुळशीच्या समोर दिवा लावा, देवघरामध्ये आपण जो दिवा लावतो हा दिवा लावून घ्या, उंबरठ्याच्या समोर छान रांगोळी वगैरे काढा. या सगळ्या गोष्टी करून झाल्या की त्याच्यानंतर हा उपाय करा. यासाठी आपल्याला लागणार आहे एक विड्याचं पान.
एक विड्याचं पान. विड्याचं पान हे थोडं मोठं, एवढं तरी आवर्जून असावं, खूपच लहान खूपच छोटं असं नाही, छानपैकी मोठं असणारं एक विड्याचं पान घ्यायचं. आपल्या घराच्या आजूबाजूला कुठेही दुकान असेल तर तिथे मिळेल, बऱ्याच लोकांकडे वेळी लावलेले असतात, त्याचंच तोडा. ज्यांना विड्याचं पान नाही त्यांनी ऑप्शन म्हणून पिंपळाचं पान घेतलं तरीही चालेल. पिंपळ किंवा विड्याचं म्हणजे नागवेलीचं पान, जे कुठलं पान घेतलेलं आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आपल्या घराचा मुख्य प्रवेशद्वार म्हणजे मुख्य उंबरठा आहे त्याच्या समोर तुम्हाला हे पान ठेवायचं. डावा उजवी कुठे ठेवा, फक्त मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर हे पान तुम्हाला ठेवायचं आहे. पानाखाली एक छोटी प्लेट ठेवा. एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये हे विड्याचं पान ठेवायचं. या विड्याच्या पानावरती तुम्हाला हळदीचा एक त्रिकोण काढायचा आहे. हळद, चिमूटभर हळद, एक थेंब पाणी घालायचं, मिक्स करायचं आणि त्या विड्याच्या पानावर एक हळदीचा त्रिकोण काढायचा. आता जो आपण त्रिकोण काढलेला आहे त्या त्रिकोणामध्ये तुम्हाला जी मसुराची डाळ असते लाल रंगाची, ही मसुराची डाळ तुम्हाला पूर्ण पसरवून व्यवस्थित ठेवायची आहे. पूर्ण त्रिकोण तुम्हाला भरला पाहिजे अशा पद्धतीने ही मसुराची डाळ तुम्हाला पसरवायची आहे आणि त्या मसुराच्या डाळीवर तुम्हाला कणकेचा चौमुखी दिवा लावायचा आहे. थोडी कणिक, त्यामध्ये पाणी, व्यवस्थित ते मिक्स करायचं आणि तुम्हाला कणकेवरती तुम्हाला त्यावरती हा कणकेचा चौमुखी दिवा लावायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. दिव्यामध्ये 2 लवंगा अर्पण करायच्या आहेत. हळकुंड असतं बघा, हळदीचं कुडं, हे अख्खं हळदीचं कुडं त्या दिव्यातील तेलामध्ये अर्पण करायचं आहे आणि तिथे बसून तुम्हाला माता लक्ष्मीला प्राप्त करणारी सर्वात प्रभावी सेवा म्हणजे कनकधाराची सेवा करायची. कनकधारा स्तोत्र यूट्यूबलाही मिळेल, नित्यसेवा किंवा तुमच्याकडे ग्रंथ असतील तर त्यांमध्येही, म्हणजे महाराजांच्या बऱ्याच ग्रंथांमध्ये कनकधारा स्तोत्र आहे तर त्यातही मिळून जाईल. कनकधारा स्तोत्र काही केल्या मिळालंच नाही तर मग अशा वेळेस तुम्ही श्रीसूक्त म्हटलं तरीही चालेल. 7 वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. लक्ष्मीला घरात येण्यासाठी आगमन द्यायचं आहे, विनंती करायची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर हा दिवा सकाळी जसा तुम्ही दिवा लावाल संध्याकाळपर्यंत हा दिवा असाच ठेवायचा आहे. थोडासा विजला, एखादी वात विजली, पुन्हा प्रज्वलित करा. तेल तूप संपत आलं तर पुन्हा त्याच्यामध्ये तेल किंवा तूप जे आहे ते घाला. पण संध्याकाळी 6 ते 6:30 वाजेपर्यंत हा दिवा असाच प्रज्वलित ठेवा. 6:30ची वेळ झाली, 6 6:30 लक्ष्मी प्राप्तीची वेळ झाली की हा दिवा उचलायचा. मुख्य प्रवेशद्वाराच्या समोरून हा दिवा उचलायचा आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये आणायचा आहे. घरामध्ये जिथे देवघर, देवमंदिर आहे तर तिथे देवघराच्या समोर हा चौमुखी कणकेचा दिवा तुम्हाला माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचा आहे. कारण सकाळी लक्ष्मीला विनंती केलेली आहे, लक्ष्मीला आगमनासाठी प्रार्थना केलेली आहे आणि संध्याकाळी लक्ष्मीच्या वेळी, लक्ष्मी येण्याच्या वेळी हा दिवा घरात उचललेला आहे, कारण ही लक्ष्मी आपल्या घरामध्ये आलेली आहे.
आता त्या दिव्याखाली ठेवलेली जी डाळ आणि त्यासोबत ठेवलेलं जे पान आहे या दोनही गोष्टी तुम्हाला उचलायच्या आहेत आणि या दोनही गोष्टी उचलून तुम्हाला तुळशीच्या मातीत किंवा पिंपळाचं झाड असेल तर त्याच्या मातीत, जे पवित्र झाड असेल आंब्याचं वगैरे, तर त्या झाडाच्या मातीमध्ये तुम्हाला हे पिंपळाचं पान आणि ती जी डाळ आहे ती दाबायची आहे. वरती पुन्हा माती घाला, व्यवस्थित लेवल करा, झालं. बघा आता हा जो दिवा आहे आपण घरात संध्याकाळी नेलेला हा रात्रभर देवघराच्या समोर प्रज्वलितच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारच्या दिवशी सकाळी उठलात, आंघोळ वगैरे सगळं झालं, देवघराच्या समोर दिवा लावून घ्यायचा आणि त्यानंतर हा कणकेचा जो दिवा आहे हा आपल्या घराच्या आजूबाजूला कुठेही एखादं झाड असेल जिथे काळ्या लाल मुंग्या ज्या असतात किंवा काही कीटक असतील तर त्यांच्यासमोर हा जो कणकेचा दिवा आहे हा ठेवून द्यायचा. बघा खूप साधा, खूप सोपा पण खूप प्रभावी उपाय आहे. हा उपाय उद्या केला तर नक्कीच लक्ष्मी प्रसन्न होईल, घरामध्ये पैशांचा वाढता राहील, घरामध्ये सकारात्मकता येईल, दरिद्रता आणि गरिबी घराच्या बाहेर कायमची चालली जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा.